संगमनेर येथील रंगार गल्लीमध्ये काजळे परिवारानं दुकान सुरू करून सन एकोणीसशे एक्कावन्न पासून सुवर्ण व्यवसायामध्ये ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. पिढ्यानपिढ्या हा परिवार संपूर्ण व्यवसायामध्ये कार्यरत आहे. संजय काजळे यांनी बसस्थानकावर सुरू केलेल्या नूतन काजळे ज्वेलर्स या सुवर्ण दालनाचं उद्घाटन युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, राहुरी येथील गीतामाई महाराज धसाळ, लोणी येथील सुप्रसिद्ध सुवर्ण व्यावसायिक सोपानराव मैड, राजेंद्र उद्योग समूहाचे संचालक सी ए कैलास सोमाणी, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कासट, सचिव शरद गांडोळे, दिनकर आष्टेकर, ओमकारनाथ भंडारी, नंदू टाक, रामहरी कातोरे, नवनाथ अरगडे, अर्चना बालोडे आदी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं संजय काजळे, ज्ञानेश्वर काजळे, राजेंद्र काजळे, रेखाताई काजळे, अर्चना काजळे, प्रियंका काजळे, अश्विनी काजळे तसेच गणेश काजळे, योगेश काजळे, गौरव काजळे यांनी स्वागत करून सत्कार केला. सूत्रसंचालन सतीश खरात यांनी केले, तर प्रास्ताविक काजळे ज्वेलर्सचे प्रमुख संजय काजळे यांनी केले आणि आभार जानकीराम काजळे ज्वेलर्सचे प्रमुख आणि परिवारातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व ज्ञानेश्वर काजळे यांनी मानले.
आजचा हा जो कार्यक्रम प्रास्ताविकमध्ये सरांनी सर्व सांगितलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थाने काही दिवसापूर्वी आम्ही ठरवलं होतं का फक्त महिलांच्या हस्तेच आपल्याला उद्घाटन करायचं आहे आणि जे ठरवलेलं ते आज अस्तित्वात अचानक आलेलं आहे. ताई, दुर्गाताई, हे ठरवलेलं नव्हतं पण हे अचानक सगळं घडलेलं आहे. <laughs> हे म्हणजे योगायोग असतात ते, का ते आपण जे ठरवतो ते होतं. म्हणजे जी पॉझिटिव्हिटी आपण देतो ती पॉझिटिव्हिटी बरोबर ती कामाला येते आणि त्याच पद्धतीमध्ये त्या गोष्टी घडत असतात. त्याचं याचं एकमेव फार मोठं उदाहरण आहे. स्वर्ग स्वर्गवासी जानकीराम अण्णांनी जी चालू केलेली परंपरा पुढे माधव नानांनी चालवली. माधव नानांनंतर आमचे ज्ञानेश्वर भाऊ, राजेंद्र आणि आम्ही सर्व त्याला या काजळे परिवाराला उभं करण्यामध्ये आमचा छोटासा वाटा आहे. बीज रोवलं आणि त्या बीजाचं जे काही मोठं वटवृक्ष केलं, त्या वटवृक्षाचं हे पारंब्या म्हणून आम्ही इथे आहोत आणि या सर्व सांभाळण्याचं जी जबाबदारी त्यांनी आमच्यावर टाकलेली आहे ते आम्ही ती पार पाडतोय. हे या प्रसंगी एक महत्त्वाची गोष्ट अशी का अण्णा आणि नानांवर प्रेम करणारे आदरणीय स्वर्गवासी भाऊसाहेब संतोजी थोरात आणि बाई मथुराबाई थोरात ह्या जीवा जीवाच्या पार ते प्रेम करायचे. इतकं प्रेम करायचे का हे दोघं जण भाऊ म्हणजे त्यांना उजवा हात आणि डावा हात असंच ते समजायचे. आणि सामाजिक बांधिलकी, राजकीय बांधिलकी या सर्व सांभाळून त्यांनी जे काही सामाजिक कार्य केलं त्याचीच आम्ही ही आजची जी पावती समजतो का संगमनेर सारख्या ठिकाणी आमचे जे काही शोरूम आहेत ते प्रत्येक शोरूम व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने चालतात आणि चांगल्या पद्धतीने त्यांची जडणघडण आहे. आत्मविश्वासाने आम्ही सोनं विकतो, त्याची कसोटीने आम्ही व्यवस्थित जी विश्वास पिढ्यानपिढ्यांचा जो आमचं स्लोगन आहे आम्ही ते सांभाळतो. एक स्वप्न होतं का आजचा म्हणजे हे जे दुकान आहे हे संगमनेर एस टी स्टँडवर व्हावं असं एक फार वर्षापूर्वीचं स्वप्न होतं का हे संगमनेर शिवाजी पुतळ्यापासून ते यशोधन बिल्डिंगच्या दरम्यान कुठेतरी एक मोठं शोरूम आपलं पाहिजे. आणि ते पण एका अर्थाने माननीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांच्या अथक परिश्रमातून या संगमनेरचा जो विकास झालेला आहे त्या विकासातलं ही एक फार मोठी बिल्डिंग आहे का जी संगमनेरच्या एक मानाचा तुरा म्हणून ती रोवली गेलेली आहे. आणि त्या बिल्डिंगमध्ये एक दोन हजार स्क्वेअर फूटचं दुकान असणं म्हणजे हे सुद्धा एक महत्त्वाची बाब आणि एक अभिमानाची बाब आम्ही समजतोय. आणि हे हे साहेबांनी केलेल्या परिश्रमांमुळे आम्ही इथे येऊ शकलो हे पण ताई हे सांगावं लागेल का हे साहेबांमुळे इथे घडलेलं आहे. साहेबांच्या जागी दुसरं कोणी असतं तर हे कॉम्प्लेक्स पण झालं नसतं. म्हणजे हे इतकं व्यवस्थित शहराला मान देणारं हे कॉम्प्लेक्स झालेलं आहे.
युवक काँग्रेस अध्यक्षा जयश्री थोरात म्हणाल्या की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यामुळे संगमनेर तालुक्यात सहकार फुलला, त्यामुळे या तालुक्याची सहकाराचा तालुका म्हणून ओळख होती. सहकाराच्या माध्यमातून संगमनेरची बाजारपेठ फुलली आहे. या काजळे परिवाराला पंच्याहत्तर वर्षांची अखंड परंपरा आणि काजळे आणि थोरात परिवाराचे अतूट असे नाते आहे. या परिवारानं थोरात परिवाराला कायमच भक्कम अशी साथ दिली आहे. आता सोन्याच्या व्यवसायात काजळे परिवारातील तिसरी पिढी येत आहे. ही संगमनेरकरांच्या दृष्टीनं अभिमानाची बाब असल्याचं त्या म्हणाल्या.
संगमनेरच्या संगमनेरची शान असलेलं संगमनेर बस स्टँड इथे आज ओपनिंग होत आहे आणि ही काजळे ज्वेलर्सची सहावी शाखा आहे.
एक मिनिट गीतामाई, या या या.
खरं तर त्यांना ह्या बिझनेसमध्ये म्हणजे काजळे परिवाराला ह्या बिझनेसमध्ये पंच्याहत्तर वर्ष माझ्या मते पूर्ण होतील एक दोन वर्षामध्ये आणि नक्कीच एक परंपरा जी आहे ती त्यांनी जपलेली आहे, ग्राहक जे आहे ते जपलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं काम जे आहे ते नेहमी करत असतात. लोक जोडायचं काम ते करत असतात. समाज कार्यामध्ये अतिशय अग्रेसर अशी ही हा परिवार आहे. आणि जर तुम्ही हे दुकान बघितलं, अतिशय भव्य असं शोरूम आहे आणि जे डिझाईन्स आहेत त्या पुणे मुंबईमध्ये पण नाही मिळणार अशा डिझाईन्स ज्या आहे ह्या शोरूममध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर नक्कीच मुलीचं लग्न असेल किंवा मुलाचं लग्न असेल तर नक्की सर्वांनी ह्या दुकानाला भेट द्या आणि आपल्या मुलीसाठी किंवा सुनेसाठी खूप खूप खरेदी करा असं मी तुमच्या सर्वांना आवाहन करेल. कारण खरंच जरा एकदा तुम्ही फिरून दाखवलं तर नक्कीच खूप सुंदर अशा डिझाईन्स ज्या आहेत सोन्याच्या दागिन्यांच्या, त्याचप्रमाणे चांदीच्या जे आहेत आपले सर्व गोष्टी त्याच्या खूप सुंदर अशा डिझाईन्स तुम्हाला इथे भेटणार आहेत. तर नक्कीच सर्वांनी इथे येऊन तुमची तुम्ही नक्की भेट द्या, एवढंच मी तुमच्या.
तर माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांनी काजळे परिवारातील जुन्या आठवणींना उजाळा देत माधवराव काजळे आणि जानकीराम काजळे यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं या परिवाराला वैभव प्राप्त झाल्याचं म्हटलं. या परिवारानं अत्यंत कष्टातून हा सोनाराचा व्यवसाय चालवला आहे. काजळे परिवार आणि थोरात परिवाराचे कौटुंबिक असे दृढ नाते होते, ते आजपर्यंत टिकून आहे. थोरात आणि तांबे परिवाराला भक्कम साथ देण्याचं काम काजळे परिवारानं कायमच केलं असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले.
काजळे परिवार हा संगमनेर तालुक्यातील एक नामांकित असा परिवार आहे आणि ह्या परिवाराचे ज्येष्ठ असणारे आमचे मामा जानकीराम गंगाधर काजळे आणि आमचे दुसरे मामा माधवराव गंगाधर काजळे, त्याचप्रमाणे आमच्या आजी लक्ष्मीबाई गंगाधर काजळे त्यांनी या काळामध्ये एकोणीसशे एकावन्न साली रंगार गल्लीमध्ये असणाऱ्या त्यांच्या घरामध्येच हे सोन्याचं छोटंसं रोपटं त्या ठिकाणी लावलं. एकंदरीत जानकीराम मामांचं बोलणं आणि माधव काकांचं राजकीय समाजकारण या माध्यमातनं यांचं दुकान हे सर्वांना एक म्हणजे समाजासाठी सुद्धा आणि त्यांचं आर्थिक सुद्धा उन्नतीसाठी ते उपयोगी ठरलं. या ठिकाणी जानकीराम मामांनी, माधव काकांनी त्या काळातील ग्रामीण भागातली जी मुलं रंगार गल्लीमध्ये एखाद्या खोलीमध्ये राहत असायचे, त्यांना जेवण नसायचं, फी भरायला पैसे नसायचे, अशा वेळेस अनेक मुलांना त्यांनी मदतीचा हात दिला आणि त्यातनं अनेक मुलं इंजिनियर, डॉक्टर होऊन आज मोठ्या मोठ्या पदांवर कार्यरत आहे. शिवाय त्यांचं लग्न जमवायचं कामही त्यांनीच केलं आणि मग त्या निमित्ताने सोने खरेदी आलीच, मग सोने खरेदी सुद्धा आपल्या ह्या दुकानात होऊ लागली. अशा निमित्ताने जानकीराम मामांचं जे जुनं दुकान होतं ते बैठी पद्धतीचं होतं. माधव काका आणि सर्वजण त्या ठिकाणी बसलेले असायचे आणि गाद्या असायच्या, तक्के असायचे आणि जानकीराम मामा सतत पान फुटत असायचे. पण जो येईल त्याला पान खायला द्यायचं. आम्हा महिलांना जोडवे, जेव्हा अधिक महिना असतो तेव्हा जोडवे बदलायचे असतात, मग जोडवे बदलायला महिलांचे ते सगळं ठाकठूक जानकीराम मामा, माधव काका करायचे. आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या निवडणुकीमध्ये माधवराव काजळे आणि जानकीराम मामा काजळे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि फॉर्म अगदी भरण्याचे जो सगळा हट्ट केला तो माधव काकांनी केला आणि त्यानंतरच एक महिन्यामध्ये अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली. माधव काका हे हृदयविकाराने त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. परंतु ह्या कुटुंबामध्ये नऊ कन्या आहेत, नऊ मुली आहेत. त्याचप्रमाणे सर्वात मोठे ज्ञानेश्वर भाऊ आहेत, नंतर राजेंद्र आहे आणि संजू हे तिघं भाऊ आहेत. तिघा भावांनाही जवळजवळ आता सहा मुलं, सर्वांची मिळून सहा मुलं आहेत. आणि अशा प्रकारे तिथून पुढे त्यांच्या दुकानाची एक वेगवेगळ्या प्रकारची उन्नती सुरू झाली. बाजारपेठेमध्ये संजयचं दुकान उभं राहिलं. त्यानंतर पुढे आपल्या तलाठी कार्यालयाजवळ तिथं चावडीजवळ सुद्धा राजेंद्रचं दुकान, नंतर ज्ञानेश्वर भाऊंचं मेन रोडला दुकान, नंतर परत तिकडे आपल्या ओंकार शेठ मालपाणी मार्ग जो आहे त्या ठिकाणी जाणता राजा त्या ठिकाणी सुद्धा दुकान. आणि आता चोवीस साली या ठिकाणी संजय काजळे, गौरव काजळे यांनी हे दुकान उभं केलं. आता ह्या संपूर्ण परिवार हा यामध्येच कार्यरत आहे. नऊ कन्या अतिशय देखण्या, सुंदर, वेगवेगळ्या घरी आनंदामध्ये आहेत. सर्व जावई आणि मुलं हे आहेत आणि त्यातली अनेक मुलं ही गव्हर्नमेंटमध्ये अधिकारी आहे. नारायणगावचे जे आमची नंदाताई आहे, तिचे मुलगा, मोठा मुलगा हा श्रीकांत, तो त्या ठिकाणी गव्हर्नमेंटमध्ये मोठ्या पदावर क्लास वन अधिकारी आहेत. म्हणजे मुलं उच्च शिक्षित पण झाले, इंजिनियर पण झाले, डॉक्टर पण झाले. आणि संजय आणि आमची रेखा आणि आमच्या नर्मदा काकू म्हणजे अगदी आगळं वेगळं असं की संजयचा मुलगा म्हणजे गौरव जो आता ह्या व्यवसायामध्ये आला. डॉक्टर श्रद्धा ही एम बी बी एस झाली, भक्ती ही इंजिनियर झाली आणि श्रद्धाचे मिस्टर डॉक्टर मंदार हे सुद्धा डॉक्टर आहेत. तिला नागपूर या ठिकाणी दिलेला आहे. असा एक सगळा परिवार आहे. आणि म्हणून आजच्या ह्या आपला इथला जो दादांनी तीर्थरूप भाऊसाहेब संतोजी थोरात यांचे खंदे समर्थक तीर्थरूप स्वर्गीय जानकीराम मामा, तीर्थरूप स्वर्गीय आमचे माधव मामा हे सतत खूप खंदे समर्थक आजपर्यंत या ठिकाणी आहेत. आणि सहकार इथला खूप चांगला असल्यामुळं साधारण एक हजार कोटीची उलाढाल दूध, टोमॅटो आणि साखर आणि या माध्यमातून या संगमनेर तालुक्यामध्ये वर्षभर होते. आणि म्हणून आजच्या या ठिकाणी सोन्याचा व्यवसाय हा खूप महत्त्वाचा आहे. भारतीय महिलांना खूप सोनं आवडतं आणि म्हणून सगळ्या महिला त्यांनी या ठिकाणी उद्घाटनाला बोलवल्या. डॉक्टर जयश्रीताई थोरात ज्या कॅन्सर तज्ञ आहेत त्या बोलवल्या, डॉक्टर मैथिली तांबे ताई त्या बोलवल्या, मलाही बोलवलं आणि अर्चनाताई बालोडे ह्याही आमच्या त्या लपत नाही, त्या जरा स्ट्रॉंग आहे. त्या आपल्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सर्वजणींना या ठिकाणी बोलवलं. महिला महिलांच्या जीवावर खरं हा सोन्याचा व्यवसाय, साड्यांचा व्यवसाय, भांड्याचा व्यवसाय हा अवलंबून असतो.
पार्लर.
आणि पार्लर. आणि म्हणून आमचे सगळे सोनार बंधू, आमचे भांड्याचे दुकानदार, आमचे कपड्याचे साड्यांचे दुकानदार आणि आमच्या पार्लरवाले सगळ्यांशी खूप गोड गोड बोलतात आणि म्हणून तो व्यवसाय असा वृद्धिंगत होतो. अशा या काजळे परिवाराला मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित तांबे या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहे, कारण त्यांच्या मामाचंच दुकान हे आहे, त्यामुळे ते आधीच भेट देऊन गेले आहे. डॉक्टर आपला आमदार सत्यजित तांबे आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर गीतामाई महाराज धसाळ म्हणाल्या की एखाद्या क्षेत्रात उंच भरारी घ्यायची असेल तर त्याला कुणाचा तरी आशीर्वाद असणं गरजेचं आहे. असाच आशीर्वाद काजळे परिवाराच्या मागे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात आणि पंढरीच्या पांडुरंगाचा असल्याचं त्यांनी म्हटलं. ज्ञानेश्वरी हा अलंकार आहे तर गीता सोन्याचा गोळा आहे. महिलांचे खरे रूप हे अलंकाराने शोभते, ती सर्व दागिने काजळे ज्वेलर्समध्ये उपलब्ध असल्याचं त्यांनी म्हटलं.
महायोगपीठे तटे भीमरथ्या मुरम पुंडलिकाय धातुण समगत तिष्ठंदम आनंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. या शुभ कार्यासाठी आजचं असणारं आमच्या जयश्री ताईंच्या हस्ते आपणा सर्वांच्या आशीर्वादाने हे काय असणार आमचे संजय भाऊ काजळे आणि रेखाताई काजळे यांचा जो अट्टहास होता, जीवनामध्ये प्रत्येकजण अट्टहास करतो, पण कोण कशाचा करतो, कोण कशाचा करतो, कारण हे भगवंताने प्रत्येकाच्या हाती कार्य दिलेले आहे. पण माझ्या रेखाताईच्या आणि संजय भाऊ काजळेंच्या हस्ते हे असणारं कार्य दिलेलं आहे. या कार्यासाठी खूप तगमग, खूप असणारे त्यांची धावपळ गेल्या तीन चार महिन्यापासून मी बघते. त्याची रचना असणारा आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने, म्हणजे म्हणण्यापेक्षा आशीर्वादाने हे कार्य त्यांनी आज उभं केले. या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक आपल्याला जे आवडेल अशा वस्तू त्यांनी अट्टहासाने या ठिकाणी आणून ठेवलेल्या आहे. चांदीच्या रूपामध्ये, सोन्याच्या रूपामध्ये अनेक अलंकार त्यांनी आपल्याला बनवलेले. एका भाषेत मी सांगेल, माझी माऊली म्हणतायत, गीता अलंकार नमो ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. जसं एखाद्या ज्ञानाचा जो अलंकार माऊलीने ज्ञानेश्वरीत लिहिला तोच अलंकार अनेक रूपाने प्रत्येक ओळीमध्ये दिला. त्याच प्रकारे यांनी असणाऱ्या सोन्याच्या गोळ्याचे अनेक अलंकार प्रत्यक्ष माऊलीच्या म्हणण्याप्रमाणे या वास्तूमध्ये ठेवलेले. पण आपल्याला जसं जसं पटेल जसं स्त्रीचे अलंकार अलंकार जसे वेगळे वेगळे सोनंच असतं, पण अनेक रूपाने स्त्री अनेक अलंकाराने नटलेली असती. त्याचप्रमाणे ही वस्तू त्यांनी असणाऱ्या अशा अलंकाराने नटवलेली ही कशासाठी की प्रत्येक माझ्या महिलांसाठी, प्रत्येक महिलाची महिलाची आवड निवड अशा प्रकारे हे असणारे वस्तूमध्ये त्यांनी असणारे केलेले. त्यांच्या प्रयत्नाला निश्चित माझे नाथ, माझे पांडुरंग परमात्मा फल देतील हीच इच्छा मी या ठिकाणी ठेवते.
तर राजेंद्र उद्योग समूहाचे संचालक कैलास सोमाणी म्हणाले की गेली पंच्याहत्तर वर्षांपासून एखाद्या व्यवसायामध्ये तग धरून राहणं हे खूप कठीण गोष्ट असते, परंतु काजळे परिवारानं आपली हातोटी, चिकाटी आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर हा सुवर्ण व्यवसाय केला आहे. सोन्याचा व्यवसाय करायचं म्हटलं की संगमनेर नव्हे तर संपूर्ण उत्तर नगर जिल्ह्यात सर्वांच्या डोळ्यासमोर काजळे ज्वेलर्स हे नाव आल्याशिवाय राहत नाही, असंही त्यांनी म्हटलंय.
तांबे, त्याचप्रमाणे जयश्रीताई थोरात, हबप गीताबाई, त्याचप्रमाणे काजळे परिवाराचे सर्व सदस्य. आज काजळे परिवाराच्या आणखी एका नव्या दालनाचा आज शुभारंभ होत आहे. त्याबद्दल मी सोमाणी परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अनेक दशकांपासून म्हणजे ज्ञानेश्वर भाऊंनी सांगितलं की त्यांची जी ही परंपरा आहे विश्वासाची आणि सचोटीची, ती पंच्याहत्तर वर्षापासून आहे. पंच्याहत्तर वर्ष एखाद्या व्यवसायात आणि सर्वोच्च स्थानी सर्वोत्तम विश्वास प्राप्त करत सर्वोच्च ठिकाणी राहणं ही खूप अवघड गोष्ट आहे. परंतु काजळे परिवाराचं जे सचोटी आहे, प्रामाणिकपणा आहे, पारदर्शकपणा आहे, त्यामुळे संगमनेरमध्ये सोनं म्हटलं की संगमनेरच नव्हे तर आजूबाजूच्या अनेक तालुक्यात सोनं म्हटलं, चांदीचा व्यवहार करायचा म्हटलं तर काजळे हे नाव सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतं. म्हणूनच आजही ही पाचवी पिढी याच्यामध्ये कार्यरत आहे आणि सर्वोत्तम स्थानी आहे. या पिढीने केवळ व्यवसाय चालवलाच नाही तर त्याचा विस्तार केला. रंगार गल्लीमधलं आधी कारागिरीचं दुकान, त्यानंतर तिथे सराफी व्यवसाय, त्यानंतर बाजारपेठेत मेन रोड आणि अशोक चौकात हा विस्तार केला. त्यानंतर राजाभाऊंनी जाणता राजा मार्गवर मोठं दालन उभारलं आणि आता संगमनेर शहराच्या केंद्रस्थानी या बस स्थानकावर संजय शेटनी हे एक नवीन दालन उभारलं आहे. तर बदलत्या काला काळाची जी पावले ती त्यांनी ओळखली की आता रंगार गल्लीत राहून चालणार नाही, केवळ बाजारपेठ आणि मेन रोडवर राहून चालणार नाही, तर संगमनेरचं केंद्रस्थान भौगोलिक केंद्रस्थान आहे, बदलत्या काळानुसार बदलत आहे आणि त्यानुसार त्यांनी बस स्टँड सारखं एक स्थान निवडलं जिथे पार्किंगची सुविधा आहे आणि भव्य दालन आहे. संजय भगवद्गीतेत संजय आहे आणि त्यांना दूरदृष्टी असते, तशीच आपल्याही संजय शेठना दूरदृष्टी आहे आणि त्याच दूरदृष्टीचा वापर करत त्यांनी हे अत्याधुनिक दालन हे संगमनेरच्या केंद्रस्थानी उभं केलं आहे. आणि या संकुलाचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आपण बाकी ठिकाणी बस स्टँड परिसरात अनेक संकुल बघतो, त्याच्यामध्ये जनरली हॉटेल असतात, चहा पा चहाची वडापाव अशी दुकानं असतात, परंतु संगमनेरचा बाजारपेठेचा विस्तार नामदार साहेबांच्या, दुर्गाताईंच्या, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली इतका मोठा झाला आहे की बाकीची स्थानं पुरत नाही. आता बस स्थान संकुलातही सोन्याची दुकानं यायला लागली आहे. इतकं उत्तम आर्किटेक्चर या बस स्थानकाचं आहे आणि तीच परंपरा जयश्रीताई पुढे चालवत आहे. तर मी या काजळे परिवाराला परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. हे चौथं पाचवं दालन आहे आणि असाच संगमनेर बाहेरही त्यांचा विस्तार हो ही मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.